हे मोगडा आहे, त्याच्यानंतर तो रोटरी आहे, ती ट्रॉली आहे. साधारणतः कॉमन जे अवजार आहेत तर ती तीन चारच अवजार आहे. रोटरी, मोगडा.
ट्रॉलीबद्दल विचारत होतं की याला जो हायड्रोलिक पाईप दिलाय, म्हणजे हे वरती होण्यासाठी
हां, डम्पिंग आहे, ट्रिपल चेसी म्हणतात त्याला. डम्पिंग ट्रॉली आहे ही. आम्ही मुद्दामून छोटी ट्रॉली बनवली आहे. 6 फूट लांबीची आहे, 3 फूट रुंदीची आहे, 1.5 फूट हाईट आहे. म्हणजे सायंत्रिक 18, 18 1.5 27, म्हणजे ही 27 फुटाची ट्रॉली आहे. वर्ग फूट म्हणतात त्याला. 27 फुटाची ट्रॉली आहे. म्हणजे ही याला पाव ब्रास म्हणू शकता तुम्ही. पाव ब्रास, पाव ब्रासच्या हिशोबाने तुम्हाला कांदा वाहतूक, गहू वाहतूक, खत वाहतूक याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. खत वाहतुकीसाठी तुम्हाला डम्पिंग आवश्यक आहे, म्हणून याला हायड्रोलिक दिलं आहे. 3 टनाचा हायड्रोलिक जॅक आहे. जॅकला 6 महिने वॉरंटी आहे. 65,000 रुपये किंमत आहे. 616चे नवीन टायर आहे, पत्रा हेवी आहे, सगळं हेवी आहे.
आणि याच्यात ते हायड्रोलिक ऑइल असते, किती दिवसात रिप्लेस करावं लागतं ते?
याच्यामध्ये हायड्रोलिक ऑइल हे पंपामध्ये असतं, 6 महिन्याला रिप्लेस करायचं असतं.
किती किती ऑइल लागतं काय?
1 ते 1.5 लिटर ऑइल लागतं. छोटा पंप असतो तो, मोठा पंप नसतो. रोटरी पण सेम आहे. रोटरी 540 किंवा 840 वरती चालतो. म्हणजे हा मल्टीस्पीड रोटरी आहे. हे जे हँडी गिअर ड्राईव्ह आहे, याच्यात नांगीवाले पाते म्हणजे पॉवर टिलरसारखे पाते आहेत. हे जमीन उकरतात, दाबत नाही. बाकी रेग्युलर जमिनीचे पाते एल टाईप असतात, ते वरती साफ करतात, खाली दाबतात. हे दाबत वगैरे नाही आहे. हे मशागत चांगली करतात.
म्हणजे हे फळबागामध्ये चालेल का नाही चालेल?
फळबागमध्ये एकदम 100% सक्सेस आहे.
फळबागेमध्ये तुमचं डाळिंब,
तुम्ही कुठलीही फळबाग असू द्या, ती लिंबूपासून तर सफरचंदापर्यंत सगळ्या याच्यात चालू शकता, काय प्रॉब्लेम.
मोसंबी वगैरे चालू शकतो.
फळबाग म्हणजे फळबाग आहे. तर हे पॉवर विडरचे अवजार आहेत. हा पॉवर विडरचा पेरणी यंत्र आहे, टेक्निकल पेरणी यंत्र आहे, 4 दाताचा पेरणी यंत्र आहे. तुम्ही खत आणि बी दोन्ही पण पेरू शकता. हे तुम्हाला 9 HPच्या पुढं पॉवर टिलर, पॉवर विडर असेल त्यालाच उपयोगी पडेल. त्याच्यानंतरला मोगडा आहे, वखर आहे, तिकडं तो सारी यंत्र आहे, हायड्रोलिक वखर आहे. जशा वस्तू आहे तशा तुम्हाला घ्याव्या लागतील. ट्रॅक्टरचा पेरणी यंत्र तिथं बघून घ्या, त्याचा पण एक हे करून घ्या. ट्रॅक्टरचा पेरणी यंत्र इथं आहे, ट्रॅक्टरचं पेरणी यंत्र इथं आहे, बघून घ्या.
आता याच्यात काय काय पेरू शकतो आपण?
सर्व पेरू शकता. तुम्हाला जितके कडधान्य आहेत तुमच्याकडं, कांदा पण पेरू शकता, सगळं पेरू शकता.
कांदा पण पेरू शकतो.
धन्यवाद.